हॅलो, नमस्ते. इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आज आपण संकीर्णमधून मधली वर्ग समीकरण या प्रकरणामधील संकीर्णमधली राहिलेली शेवटची दोन गणितं घ्यायची आहेत. ती अतिशय महत्त्वाची आहेत. चार किंवा पाच मार्काला ती आपल्याला विचारली जातील. बाळांनो, चला तर मग ती दोन गणितं समजावून घेऊया. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज जर तुम्ही नवीन व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि अभ्यास करणं सोपं जाईल. चला तर बाळांनो, काय सांगितलेलं आहे गणित फळ्यावरती मी अगोदरच लिहून ठेवलेलं आहे. तळवेल येथील शेतकरी श्री दिनेश यांच्या आयताकृती शेताची लांबी. बघा इथं काय काय सांगितलेलं आहे ते बघूया. त्यांचं शेत कसं आहे, आयताकृती आहे. हे तुम्हाला समजावून सांगण्यासाठी हे असं आयताकृती शेत आहे. हे आयताकृती शेत आहे. लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा दहा मीटरने, लांबी ही रुंदी मांडायला हवी, रुंदी एक्स मांडली. समजावून सांगायला लागले बाळांनो, कारण का जसं वाचत जाईल तसं आपल्याला अटी तयार करून घ्यायचे आहेत, नंतर आपण गणित सोडवू. शेतकरी दिनेश यांच्या आयताकृती शेताची लांबी रुंदी रुंदीच्या दुपटीपेक्षा कितीने जास्त आहे म्हणून सांगितलंय त्यांनी, दहा. ही अशी तयार झाली, दुपटीपेक्षा दहाने जास्त आहे. त्यांनी त्या शेतात पावसाचे पाणी पुनर्भरणासाठी शेताच्या रुंदीच्या, आता शेताची रुंदी शेताच्या रुंदीच्या एक छेद तीन पट बाजू असणारा चौरस. आता इथं इथं त्यांनी एक चौरस तयार केलाय, कारण इथं पावसाचं पाणी वगैरे साठावं म्हणून त्यांनी शेतामध्ये, आता या शेताची रुंदी एक्स आहे तर याच्या एक छेद तीन पट एक्स, एक छेद तीन पट एक्स एवढा बाजू असणारा चौरस काय केलेला आहे, तळा तळ खोललेला खोदलेला आहे. तेव्हा मूळ शेताचे क्षेत्रफळ, आता इथून अट तयार झाली, कुठून तळ्याची निर्मिती केली आहे तेव्हा इथून काय तयार झाली आपली आता अट. काय सांगितलंय बघा, हे कळालं ना. दिनेशनं काय केलेलं आहे, त्याचं शेत, त्याच्या शेताची रुंदी आपण एक्स मांडली. शेताच्या त्यांनी काय सांगितलेलं आहे, शेताच्या रुंदीपेक्षा लांबी ही दोन पटी ने दोन पटीपेक्षा कितीने जास्त आहे म्हणून सांगितलंय? दहाने. आणि इथे त्यांनी तळ शोध खोदलेला आहे, त्या तळ्याची बाजू ही त्याच्या रुंदीच्या म्हणजे तो रुंदी एक्स घेतली एक छेद तीन पट आहे असं सांगितलेलं आहे बाळांनो. तर आता याच्या पुढं त्यांनी गणित सोडवायला आपल्याला काय काय प्रोसेस दिलेले आहेत ते पाहूया. तेव्हा मूळ शेताचे क्षेत्रफळ, आता मूळ शेत हे मूळ शेताचे क्षेत्रफळ म्हणजे आयताकृती इथं दिलेली अट ह्या आधी लिहावं लागणार, कारण शेताची लांबी लिहावं लागणार. शेताची लांबी हे उत्तराला सुरुवात झाली बाळांनो आपली. शेताची रुंदी सॉरी शेताची रुंदी काय मांडली? एक्स मानू. म्हणून शेताची लांबी म्हणून शेताची लांबी काय असणार आहे? शेताची लांबी रुंदीच्या दोन पटीपेक्षा दहाने अधिक आहे. झालं का हे? म्हणून शेताचे क्षेत्रफळ काय येणार आहे आता? म्हणून शेताचे क्षेत्रफळ काढून घेऊया. शेताचे क्षेत्रफळ आयताकृती शेताचे क्षेत्रफळ आयताकृती आयताकृती शेताचे क्षेत्रफळ. आयताचं क्षेत्रफळ बाळांनो काय असतं? लांबी गुणिले रुंदी, बरोबर ना? लांबी गुणिले रुंदी. मग इथं रुंदी किती आहे, लांबी किती आहे? दोन एक्स अधिक दहा गुणिले एक्स. हे तयार करून घेऊ. एक्स ने इकडं गुणावं लागतंय, काय आला? दोन एक्सचा वर्ग अधिक दहा एक्स आलं का? हे एवढं तयार करून घेतलं कारण त्यांनी इथं सांगितलेलंच आहे. काय सांगितलंय? तर शेताच्या तळ्याचे क्षेत्रफळ, शेताच्या तळ्याचे क्षेत्रफळ काढलं आपण. शेताच्या सॉरी शेताचे क्षेत्रफळ काढले, शेताचे क्षेत्रफळ शेताचे क्षेत्रफळ तयार केले आपण. आता काय सांगितलंय? आता कशाचं क्षेत्रफळ तयार करायचं आहे? तळ्याचं. तळ्याचं क्षेत्रफळ बरोबर तळ्याची बाजू आधी लिहावं लागणार आहे. तळ्याची बाजू बरोबर काय आहे? एक छेद तीन एक्स, बरोबर का? मग इथं काय लिहावं लागणार आहे आता?
तळ्याचे क्षेत्रफळ, तळ्याचे क्षेत्रफळ, तळ्याचे क्षेत्रफळ बरोबर काय येणार आहे? बाजूचा वर्ग, बाजूचा वर्गच ना. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय असते बाळांनो? बाजूचा वर्गच ना. मग बाजू काय आहे? एक छेद तीन एक्स कंसाचा वर्ग, म्हणजे काय आलं? एकचा वर्ग एक, तीनचा वर्ग नऊ, नऊ एक्स वर्ग. हे कशाचं आलं? हे तळ्याचं क्षेत्रफळ आलं. मग आता वरचं जरा पुसून घेऊ, कारण हे दिलेली अटी पूर्ण झालेली आहेत आपल्या. तर काय सांगितलंय बघा, तेव्हा मूळ शेताचे क्षेत्रफळ हे मूळ शेताचे क्षेत्रफळ किती आलं? दोन एक्स वर्ग, दोन एक्स वर्ग अधिक दहा एक्स. मूळ शेताचे क्षेत्रफळ हे शेततळ्याच्या वीस पट, हे याच्या वीस पट. मूळ शेत इथे लिहायला लागणार ना, तुम्हाला लक्षात येणार नाही ना. मूळ शेताचे क्षेत्रफळ, मूळ शेताचे क्षेत्रफळ, मूळ शेताचे क्षेत्रफळ बरोबर वीस गुणिले शेततळ्याचे क्षेत्रफळ, शेततळ्याचे शेत शेततळ्याचे क्षेत्रफळ, शेततळ्याचे क्षेत्रफळ असं दिलेलं आहे त्यांनी अट. आता मूळ शेताचे क्षेत्रफळ आपण काढून घेतलेलं आहे बाळांनो. किती काढून घेतलं? दोन एक्स वर्ग अधिक दहा एक्स बरोबर वीस गुणिले काय येणार आहे? एक छेद नऊ एक्स वर्ग. आता इथून काय करावं लागणार आहे आपल्याला? हे इथंपर्यंत तुम्हाला कळालं असेल. आता इथून पुढं आपल्याला गणित सोडवून एक्सची किंमत काढावी लागणार आहे. शेताच्या तळ्याची लांबी रुंदी काढायची आहे, काय काय काढायचं आहे नंतर बघू. आधी सूत्र तयार करून क्षेत्रफळ सोडवून घेऊ. इथं कसं होणार आहे? दोन एक्स वर्ग तसंच राहील, अधिक दहा एक्स बरोबर वीस छेद नऊ एक्स वर्ग असं येईल, बरोबर का? कारण हे वीस वरती जाणार, वीस एके वीस, वीस छेद नऊ. मग आता काय करूया, हे नऊ न इकडं गुणून घेऊया आणि हे वीस एक्स वर्ग तसंच ठेवूया. म्हणजे काय होणार? नऊ कंसात दोन एक्स वर्ग अधिक दहा एक्स बरोबर इथं काय राहिलं? वीस एक्स वर्ग. इथं आतमध्ये गुणूया, नऊ दोन्ही अठरा एक्स वर्ग आणि दहा नव्वे नव्वद एक्स, कारण ह्यानं दोन्हीला पण गुणावं लागणार आहे.
बरोबर वीस एक्स वर्ग. आता एक्स वर्गची किंमत आपल्याला ऋण करायची नाही, म्हणून काय करायचं, हे दोन्ही पण उचलूया आणि काय नेऊया पलीकडच्या बाजूला घेऊन जाऊया. म्हणजे कसं येणार बघा, वीस एक्स वर्ग हे इकडे येणार वजा अठरा एक्स वर्ग, हे पण इकडे येणार वजा नव्वद एक्स बरोबर झिरो. समीकरण तयार करून घेतलं. आता या वीस मधून अठरा गेले किती राहिले बाळांनो, दोन एक्स वर्ग वजा नव्वद एक्स बरोबर झिरो. झालं की नाही समीकरण तयार. आता या दोन्हीमध्ये कॉमन काय निघतंय बघा, दोन्हीमध्ये कॉमन दोन निघतंय आणि एक्स पण, कारण दोन न नव्वदला भाग जातो म्हणून दोन, आणि दोन्हीमध्ये एक्स आहे म्हणून एक्स. इथं काय राहिला एक्स वजा दोन्ही जेव्हा नव्वदला भागू तेव्हा पंचेचाळीस दोन्ही नव्वद म्हणजे किती राहणार इथं पंचेचाळीस बरोबर झिरो. मग समीकरण कसं तयार करतो आपण, दोन एक्स बरोबर झिरो होय की नाही, दोन एक्स बरोबर झिरो किंवा काय करायचं एक्स वजा पंचेचाळीस बरोबर झिरो. म्हणून एक्स बरोबर झिरो छेद दोन म्हणजेच किती येणार एक्स बरोबर झिरो आणि इथे एक्स बरोबर पंचेचाळीस. शेताची रुंदी झिरो असते का कधी, शेताची रुंदी झिरो येईल का नाही, म्हणून योग्य संख्या काय येणार पंचेचाळीस. योग्य संख्या पंचेचाळीस, योग्य संख्या पंचेचाळीस. म्हणून काय काढायला सांगितले आपल्याला, आता बघते मी इथं ठेवलेलं आहे, तर आपल्याला शेताची लांबी रुंदी, म्हणून शेताची रुंदी किती आली पंचेचाळीस. शेताची रुंदी एककमध्ये दिलेली आहे का चौरसमध्ये काय मीटरमध्ये दिलेलं आहे, म्हणून पंचेचाळीस मीटर. हे लक्षात ठेवायचं, नाहीतर याच्यासाठी एक मार्क्स आपला जातोय. एकक कोणतं दिलेलं आहे का शाब्दिक उदाहरणामध्ये हे चेक करणं हे आपलं काम आहे. पंचेचाळीस मीटर. शेताची लांबी, शेताची लांबी काय सांगितलेली आपण लिहून घेतली होती ना, त्याच्या दुपटीपेक्षा कितीने जास्त होती दहाने, बरोबर ना, त्याच्या दुपटीपेक्षा जा दहाने जास्त. मग कसं येणार दोन गुणिले पंचेचाळीस अधिक दहा, पंचेचाळीस दोन्ही नव्वद अधिक दहा म्हणजे किती येणार शंभर मीटर. ही काय आली शंभर मीटर शेताची लांबी आली. आणि काय काढायला सांगितलं होतं शेततळ्याची बाजू, इथंपर्यंत कळालं असेल तुम्हाला. आता शेततळ्याची बाजू काढायला सांगितलेली, म्हणून शेततळ्याची बाजू बरोबर शेततळ्याची बाजू शेततळ्याची बाजू बरोबर एक छेद तीन एक्स, एक छेद तीन गुणिले एक्सची किंमत पंचेचाळीस, मग तीन एके तीन, तीना पाची पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, किती आली पंधरा मीटर. शेततळ्याची लांबी पंधरा मीटर. हे जेव्हा पूर्ण गणित सोडवू तेव्हा चार किंवा पाच हे मार्क्स आपल्याला एकही मार्क्स जाणार नाही याची गॅरंटी, कारण आपण त्याच्यामध्ये एकक लिहिलेली आहेत, विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित दिलेली आहेत. तर हे गणित तुम्हाला महत्त्वाचं आहे, अगदी याचा सराव करणं फार गरजेचं आहे. चला तर मग शेवटचं गणित पंधरावं काय दिले बघा आता. एक टाकी दोन नळांच्या, पंधरावं गणित, एक टाकी एक टाकी दोन नळांच्या दोन नळांच्या दोन नळांच्या साहाय्याने दोन नळांच्या एक टाकी दोन नळांच्या साहाय्याने दोन तासात पूर्ण भरते. दोन तासात पूर्ण भरते पूर्ण भरते. त्यातील फक्त लहान नळाने त्यातील फक्त त्यातील फक्त लहान नळाने लहान नळाने टाकी भरण्यास लागणारा वेळ टाकी भरण्यास लागणारा वेळ लागणारा वेळ फक्त मोठ्या नळाने टाकी भरण्यास फक्त मोठ्या नळाने टाकी भरण्यास टाकी भरण्यास लागणाऱ्या वेळापेक्षा लागणाऱ्या वेळापेक्षा वेळापेक्षा तीन तास जास्त असतो. तीन तास जास्त असतो. तर प्रत्येक नळाने ती टाकी भरण्यास किती वेळ लागतो? तर प्रत्येक नळाने ती टाकी भरण्यास किती वेळ लागतो? किती वेळ लागतो? आता बघा, एक टाकी दोन नळांच्या साहाय्याने भरली जाते. एक टाकी, एक मिनिट हा बाळांनो, एक टाकी दोन नळांच्या साहाय्याने भरली जाते, बरोबर का? ती दोन नळांच्या साहाय्याने किती वेळात भरते? दोन तासामध्ये भरते. त्यातील फक्त लहान नळाने टाकी भरण्यास लागणारा वेळ कसा असतो? मोठ्या नळाने टाकी भरण्यास लागणाऱ्या वेळेपेक्षा तीन तास अधिक. किती सोपं आहे बघा. मोठ्या ता मोठ्या नळाने टाकी भरण्यास लागणारा वेळ एक्स मांडला तर त्याच्यापेक्षा तीन तास अधिक म्हणजे काय येणार? एक्स अधिक तीन तास. कुणाला? लहान नळाला. पुढं काय दिलेलं आहे? तर प्रत्येक नळाने ती टाकी भरण्यास आणि वेळ पण दिलेला आहे. किती सोपं आहे <coughs> बघा. काय करूया पहिल्यांदा? मोठ्या नळाने टाकी भरण्यासाठी, मोठ्या नळाने टाकी भरण्यासाठी टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ एक्स मानू, लागणारा वेळ एक्स मानू. एक्स वेळात ती भरते, तर मोठ्या नळाने सॉरी लहान नळाने भरण्यास किती वेळ? तीन तास जास्त लागतात. म्हणून लहान नळाने लहान नळाने टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ वेळ काय येणार आहे? एक्स अधिक तीन, बरोबर की नाही? मग ह्या दोन्ही नळ एकत्र येऊन टाकी किती तासात भरते? दोन तासात भरते. बघा दिलेली अट, एक टाकी भरायची आहे. मोठ्या नळाने लागणारा वेळ एक तास अधिक, कारण हे दोन्ही मिळून भरतात ना दोन तास. लहान नळाला लागणारा वेळ एक्स अधिक तीन बरोबर किती वेळ लागतो एक टाकी भरण्यासाठी? दोन तास. काय करावं लागणार आहे आता? तिरकस गुणाकार. हे माहिती आहे आपल्याला, माहिती आहे ना? सोपं आहे की नाही? चला तर मग काय करायचं, यानं इकडं गुणूया एक्स अधिक तीन, यानं इकडं गुणूया एक्स, कारण गणित आहे सोपं पण तुम्हाला गोंधळात टाकलेलं आहे. असंच देऊन काय केलेलं असतं, गोंधळात टाकलेलं असतं. पण शांत डोक्याने गणित वाचलं की उत्तर त्याचं काय असतं, सोपं असतं बाळांनो, लक्षात ठेवा. मग काय येणार आहे, एक्स आणि एक्स दोन एक्स, दोन एक्स अधिक तीन छेद यानं याला गुणायचं, एक्स न एक्सला गुणलं एक्स वर्ग आला, एक्स न तीनला गुणलं की अधिक तीन एक्स आले, बरोबर एक छेद दोन. तिरकस गुणाकार करायचा म्हणजे एकला गुणल्यावर काय येणार, एक्स वर्ग अधिक तीन एक्स बरोबर दोन कंसात दोन एक्स अधिक तीन. हे एक्स वर्ग अधिक तीन एक्स बरोबर बेदुनी चार एक्स अधिक तीन दुनी सहा, म्हणून एक्स वर्ग अधिक तीन एक्स हे इकडं आले वजा चार एक्स हे इकडं आले वजा सहा बरोबर झिरो. काय तयार करायचे आपल्याला, याचं वर्ग समीकरण तयार करायचं आहे. मग कसं येणार, एक्स वर्ग चार मधून तीन गेले वजा एक्स वजा सहा बरोबर झिरो. या सहाचे भाग असे पाडायचे की त्यांची वजाबाकी एक आली पाहिजे. मग सहाचे भाग कसे पडणार, तीन दोन्ही सहा वजा आणि अधिक, एक्स वर्ग हा जातो, एक्स वर्ग वजा तीन एक्स अधिक दोन एक्स वजा सहा बरोबर झिरो. या दोन्हीत कॉमन, या दोन्हीत कॉमन, कॉमन काय येणार बाळांनो, एक्स, एक्स वजा तीन या दोन्हीत कॉमन अधिक दोन एक्स वजा तीन बरोबर झिरो, म्हणून एक्स वजा तीन आणि याचा एक कंस तयार होतो एक्स अधिक दोन बरोबर झिरो. मग एक्स वजा तीन बरोबर झिरो किंवा काय येणार, एक्स अधिक दोन बरोबर झिरो, म्हणून एक्स बरोबर तीन आणि एक्स बरोबर वजा दोन. लागणारा वेळ ऋण नसतो, वेळ ऋण नसतो, बरोबर आहे की नाही, वेळ ऋण नसतो.
का म्हणता तुम्ही शाळेला सक अकरा वाजता जाता की नाही, अकरा वाला वजा अकरा वाजता मला शाळेला जायचंय, असं होऊ शकतं का नाही? वेळ ऋण नसतो बाळांनो. म्हणून एक्स बरोबर काय येणार आहे? तीन. मग काय विचारले बघा आता, एक्सची किम किंमत आली आपली. तर प्रत्येक तर प्रत्येक नळाने ती टाकी भरण्यास किती वेळ लागतो? तर मोठ्या नळाने मोठ्या नळाने टाकी भरण्यास मोठ्या नळाने टाकी भरण्यास किती तास लागतात? तीन तास, बरोबर का नाही? तीन तास लागतात. लहान नळाने टाकी भरण्यास लहान नळाने टाकी भरण्यास त्याच्यापेक्षा तीन तास जास्त लागणारा वेळ. कसं करतो आपण? एक अधिक तीन, तीन अधिक तीन किती तास लागतात मग? सहा तास. झालं ना? हेच विचारलंय ना, किती वेळ लागतो? कंप्लीट झालेला आहे बाळांनो आपलं संकीर्ण. आनंदाची गोष्ट म्हणजे संकीर्ण आज आपला संपलेला आहे. Thank you बाळांनो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सगळा अभ्यास कंप्लीट करा. येत्या रविवारी लाईव्ह तीन वाजता तुमची टेस्ट आहे, विसरू नका. चला तर मग, thank you.